तर मित्रांनो, आज आपण गांडूळ खताविषयी संपूर्ण माहिती देणार आहोत. गांडूळ खत अर्थातच वर्मी कंपोस्ट. तर आज आपण गांडूळ खताविषयी संपूर्ण माहिती देणारच आहोत. तर शेतकऱ्यांसाठी आपण जर वरखत न टाकता जर गांडूळ खताचा जर आपण जास्त प्रभाव जर केला तर ते खूप लाभदायक ठरू शकतो. तर त्या दिवशी आपण आज माहिती देणार आहोत. तर सर्वप्रथम माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला वेळ न घालवता सुरू करूया आपला ब्लॉग. तर आज आपल्याबरोबर महादेव भांगे आहेत. नमस्कार, तुमचा थोडक्यात परिचय सांगा.
नमस्कार. मी उपळाई बुद्रुक इथला आहे. शुभम गांडूळ खत प्रकल्प आमचा, महादेव अनिल भांगे माझं नाव आहे.
हां, बरं. सुरुवातीला म्हणजे नेमकं तुम्ही गांडूळ खताकडे कसं काय वळाला?
सुरुवातीला आमच्या घरी भरपूर असे जनावरं होती.
हां.
जनावरं असल्यामुळं आम्ही शेतीपुरतं आधी सुरुवातीला 1-2 बेड केलं होतं. 2 बेड करून आम्ही शेतीला वापरून त्याचा रिझल्ट चांगला यायला लागला. मग आम्ही शेतीला वापरून बाहेर शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आपण द्यायला लागलो.
हां,
पण शेतकऱ्याची सुरुवातीला एवढी मानसिकता नव्हती की बाबा गांडूळ खत काय, ह्याचा रिझल्ट कसा यायचा काय.
ते कसं येईल काय येईल.
मग 14, 15, 16पासून आम्हाला जरा म्हणजे त्या टायमिंगला शेतकऱ्यासनी एवढा अनुभव नव्हता.
हं.
परत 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 शेतकऱ्यासनी जसं जसं अनुभव येईल तसं तसं मागणी वाढत चालली परत.
हां हां. तर आता हे संपूर्ण तुमचं हे गांडूळ खताचा प्रकल्प आहे. आता नेमकं इथं किती टन गाळप होऊ शकतं, म्हणजे आता गांडूळ किती निर्माण होऊ शकतात इथं?
आम्ही वर्षाला 2,500 ते 3,000 टन गांडूळ खताची विक्री करतो.
बर
आमचा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण खत जातो.
बर. आता शेडबद्दल सांगायचं म्हणलं तर स्ट्रक्चरची किती साईज आहे आता नेमकी
शेड बदल म्हणलं तर आमचं 40 बाय 70चं एक शेड आहे इथं.
हिकडचा?
हां, परत ही 15 बाय ती 50चा एक शेड आहे, खाली 30 बाय 100चा एक शेड आहे.
बर.
2-3 शेड आहेत आमचे.
हां. आणि इथं एकूण बेड किती आहेत आता सध्याला?
आणि आम्ही शेतकऱ्याने आल्यानंतर असं दावण्यासाठी असं 10 बेडचा असं प्रकल्प एक थोडा बनवून ठेवलेला आहे इथं.
बर
असं प्रकल्प आम्ही शेतकऱ्यासनी त्यांच्या शेतामध्ये बनवून पण देतो आम्ही.
बर. म्हणजे जागेवर जाऊन.
हां, जागेवर जाऊन एक 20-25 बेडचा प्रकल्प असेल तर आम्ही प्रत्यक्षात शेतकऱ्यासनी बनवून पण देतो आहे.
बर. आणि सध्या ह्यातून म्हणजे किती टन माल निघू शकतो ह्यातला आता एका बॅगेतून म्हणलं तर किती किलो निघतो?
एका बॅगेतनं एक 1.25 टनापर्यंत खत निघतं.
बर.
आपण सुरुवातीला कुचका पालापाचोळा आणि शेणखत आणि परत कुचका पालापाचोळा आणि शेणखत असे 2 थर द्यायचं.
हां हां
2-3 दिवस पाणी मारून गार केल्यानंतर एका बेडला 3 किलो गांडूळ टाकलं तर 80 ते 90 दिवसात खत तयार होतो.
हां. बर
आणि 2-5 किलो टाकल्यानंतर 50 ते 60 दिवसात खत तयार होतो.
बर. आपण गांडूळ कसा असतो नेमकं ते बघून घेऊया एकदा. प्रकार असतात का ह्याच्यात पण?
हां, हे इस्टोनिया पिटोडा जातीचे गांडूळ आहेत.
बर
ह्याची उत्पत्ती भरपूर आहे.
बर.
एका अंड्यापासून 6 ते 7 पिल्लं तयार होती ती.
हां.
आणि आपण शेतकऱ्यासनी देतो आहे त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर लहान अंडे पिल्ले भरपूर जाते ती शेतकऱ्याच्या.
जातात. हां हां. गांडूळ तुम्ही विकता हो का म्हणजे असं?
हां, गांडूळ 400 रुपये किलोप्रमाणे निघतो असं आम्ही.
बर.
असं गांडूळ 400 रुपये किलो.
हां हां.
आणि म्हणजे शेतीसाठी याचा नेमका प्रभाव काय पडतो शेतीसाठी?
आपण जे बनवतोय ते 100% शेणखतापासून बनवतोय.
बर.
शेणखत टाकल्यानंतर लागू होण्यासाठी 3 ते 4 महिन्याचा कालावधी जातो.
बर.
पण गांडूळ खत टाकल्यानंतर एक 4 ते 5 दिवसात ह्याचा रिझल्ट दिसायला चालू होतो आणि चालूच्या पिकाला ह्याचा रिझल्ट चांगला येतो.
बर. आणि हे तयार झालेलं गांडूळ खत आहे का?
हां, तयार झालेलं तिकडं आहे. हे आता नवीन आमची एक तयार करण्याची पद्धत पण जरा थोडी वेगळी आहे. आम्ही सुरुवातीला असं शेणखत आणल्यानंतर पाठीमागं असं पसरतो.
बर.
पसरून घेऊन असं रोटरनं भुगा करून सगळं चाळून घेतो आधी आणि मग बेड बनवतो असं.
बर. हां.
बेड बनवून ह्यात असं गांडूळ सोडल्यानंतर
हां.
2.5 ते 3 महिन्यात बेड तयार झाला पूर्ण की मोठं मोठं गांडूळ काढून घेतो आम्ही आणि हाय असं सरसकट भरून देतो, परत चाळण करत नाही आम्ही.
बर.
त्यामुळं हां हां मायक्रोन्यूट्रन बी राहते आणि गांडुळाची अंडी पिली बी भरपूर राहते ती.
म्हणजे त्यात मायक्रोन्यूट्रन राहतात भरपूर प्रकार.
त्यामुळे शेतकऱ्याच्या रानामध्ये सुद्धा, शेतामध्ये सुद्धा गांडुळाची उत्पत्ती होती भरपूर.
बर. लाभदायक ठरू शकतो ते.
झाल्यानंतर ह्याच्यावर बॅक्टेरियाची फवारणी बी करतो आम्ही परत.
बरं. कुठले कुठले बॅक्टेरिया घेतात त्यात?
ॲझोटोबॅक्टर की PSB KSB सोडून म्हणजे असं विविध प्रकारचे बॅक्टेरिया बनवून आम्ही ह्याच्यावर तयार मारतो, फवारणी पण करतो.
फवारणी पण करतो तुम्ही?
हां
8-15 दिवसाला एखादी फवारणी होत असेल.
हां, बेड बनवल्यानंतर गांडूळ टाकल्यानंतर गुळ आणि बेसनचं पाण्याची फवारणी आम्ही करतो यावर.
बरं. आणि गांडूळ खत म्हणजे निर्मिती करताना सुरुवातीला कसं कसं असतं, त्याचं प्रोसेसिंग कशी असते?
आम्ही असं शेणखत बाहेरून घेतो. शेणखत बाहेरून घेतल्यानंतर असं पहिल्यांदा एक 5-25 खेपा आम्ही आणून टाकतो.
हां.
परत ती वाळव देतो. हडगल्यानंतर पूर्ण रोटरनं रोटावेट करून बारीक करतो बुकटी आणि चाळण करून घेतो पूर्ण.
बर.
आणि मग आम्ही इकडं शेडमध्ये आणून अशा प्रकारचं बेड बनवतो आणि बेड बनवल्यानंतर गार करून त्यात गांडूळ सोडतो.
बर. तर मित्रांनो, यांनी गांडूळ खतातून जे निर्मिती करतात त्यातून यांना पुरस्कार देखील भेटलेले आहेत. तर पुरस्कारांचं सांगायचं म्हणलं तर काय सांगताल तुम्ही?
मला सोलापूर जिल्ह्याचा युवा उद्योजक पुरस्कार मिळाला आहे. परत सकाळ उद्योजकचा पुरस्कार मिळाला आहे. परत कृषीभूषण पुरस्कार मिळाला आहे. कृषी उद्योजक पुरस्कार मिळाला आहे.
बर.
परत महाराष्ट्र उद्योजकचा पुरस्कार मिळाला आहे. बऱ्याच प्रकारचे पुरस्कार मिळाले आहेत.
बर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की यांनी गांडूळ खतातून एवढा प्रकल्प तयार करून यांनी विविध प्रकारे जागेवर जाऊन एखाद्या शेतकऱ्याला सुद्धा यांनी गांडूळ खत प्रकल्प तयार सुद्धा करून देतात आणि कसं करा ते देखील सांगतात. तर बघू शकता यांना भरपूर प्रकारचे यांनी ते लिहिलेलं सुद्धा आहे की कसं तयार करायचं, काय करायचं, ते सगळं लिहिलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता गांडूळ खत आता इथं तयार झालेलं गांडूळ खत आहे. बघू शकता याची क्वालिटी कशी आहे. आता सध्या ज्याला बघू शकता एक नंबर असं झालेलं आहे गांडूळ खत निर्मिती आता चालू झालेली आहे. आणि हे जर काय सांगाल म्हणजे ह्यातून शेतीसाठी काय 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 कंटेंट भेटू शकतात ह्यातून?
आपण जे हे गांडूळ खत बनवतो ते 100% शेणखतापासून बनवतो.
हां.
त्याच्यामुळं आपण ही खतामध्ये एक नंबर खताची क्वालिटी तयार होते. आणि आपण जे हे शेतकऱ्याने गांडूळ खत देतो त्याच्यामध्ये लहान अंडे पिल्ल्याचे प्रमाण भरपूर येते आणि हे आपल्या शेतामध्ये वापरल्यानंतर आपल्या शेतामध्ये सुद्धा गांडुळाची भरपूर प्रमाणात निर्मिती होते आणि जमीन भुसभुशीत राहून झाडाची वाढ मुळी चांगली चालते.
हां. बर. बर.
त्यामुळं झाडाची म्हणजे सगळं त्याला खत प्रकार सगळं सर्व प्रकारचं खत मिळते ह्यातनं.
बर.
आणि ह्यानंतर वर्मी वॉशचं कसं असतं, म्हणजे वर्मी वॉशचं तुम्ही विकता का सध्या?
हां, वर्मीवॉशचा पण रिझल्ट चांगला आहे. वर्मीवॉशमध्ये गांडुळांच्या शरीराचं पाणी, मलमूत्र ही खताचा अंश त्यामध्ये भरपूर प्रमाणात असतो. त्यात नत्राचं प्रमाण भरपूर राहतं. त्यामुळे झाडाची मुळी चांगली चालते, वाढ चांगली होती, फुटवा चांगला फुटतो, मालाला शायनिंग चांगली येते, चकाकीला चांगला आहे.
बर.
त्यामुळे वर्मीवॉशचा बी फायदा भरपूर आहे.
बरं, आणि ते कसा लिटर विकला जातो?
वर्मीवॉश 35 रुपये लिटर प्रमाणे देतो आम्ही. 50 लिटरचा ड्रम 1750 रुपयाला बसते.
बर.
आणि गांडूळ खत म्हणलं तर 150 किलोमीटरपर्यंत आम्ही 10,000 रुपये टन पोच असं देतो आम्ही.
खताचं सांगायचं म्हणलं तर? बर.
ज्या शेतकऱ्यांनी गांडूळ खताची मागणी करायची आहे त्या शेतकऱ्यांनी आम्ही पोच देतो.
बर.
50 किलोची पॅकिंग राहतं, टनामध्ये 20 बॅग आहे तिथून.
बर.
10,000 रुपये टन आम्ही पोच देतो.
बर. आणि वर्षातून तुम्हाला किती टन इथं सध्या तयार होतो गांडूळ खत?
आम्ही आता वर्षाला 2,500 ते 3,000 टनापर्यंत विक्री होते आमची.
बर.
आमचं महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर पण खत जातं. बेंगलोरपर्यंत गेलेलं आहे. इकडं गुजरात, बेळगाव, गोव्याला सुद्धा खत गेलेलं आहे आमच्या इकडल्या भागात. बरेच शेतकरी म्हणजे महाराष्ट्रातलंच आणि मागणी भरपूर आहे.
बर. रिझल्ट असल्यामुळं भरपूर लांब लोक येतात.
महाराष्ट्रात पण प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, गावात प्रत्येक ठिकाणी आपलं गांडूळ खत पोचलं आहे.
बर. आणि सध्या जर सांगायचं म्हणलं तर मेन मुद्दा जर म्हणलं तर ह्याचा टर्नओव्हर कसा आहे नेमका?
टर्नओव्हर म्हणजे आपले हे जर मागणी आणि शेतकऱ्यांच्या पसंतीनुसार आपण जर विक्री केली तर आपल्याला ह्याच्यापासून 2.5-3 लाख रुपये महिन्याला इन्कम राहू शकतो.
हां. बर.
फक्त मार्केटिंगचा विषय महत्त्वाचा आहे, खत विकणं महत्त्वाचं आहे.
म्हणजे मार्केटिंग जमली तर सगळं आहे.
सगळं आहे.
मार्केटिंग म्हणजे समजा आपण जास्त जर गांडूळ खत निर्मिती केला आणि ते विकलं नाही गेला.
हां, आता नवीन उद्योजक, आता नवीन मुलं आता बनवायचं गांडूळ खत जर प्रकल्प बनवला तर आता त्यांना विकण्याची कला जमली पाहिजे.
जमली पाहिजे.
खत विकलं तर भरपूर प्रॉफिट आहे. खत नाही विकलं तर मग काय, आपण शेतीला तर वापरू शकतो आपल्या.
हां. एखाद्या शेतकऱ्याला काय सल्ला द्याल, म्हणजे गांडूळ खत प्रकल्प चांगला आहे का?
गांडूळ खताचे रिझल्ट शेतीसाठी एक नंबर आहेत. प्रत्येक शेतकऱ्याने गांडूळ खत वापरावा. ज्या शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे त्या शेतकऱ्याने आमच्यातील गांडूळ नेऊन घरच्या घरी जरी प्रकल्प करून शेतीस खत वापरलं तर त्याचा सुद्धा रिझल्ट शेतकऱ्याने चांगला येईल आणि घरच्या घरी शेणखतापासून गांडूळ खत आपण बनवू शकतो.
हां, हां. म्हणजे घरच्या घरी देखील आपण बनवू शकतो थोड्या खर्चात.
हां, बनवू शकतो आणि त्याचा रिझल्ट बी चांगला आहे. तर आपण 4 किलो गांडूळ नेलं, 5 किलो गांडूळ नेलं तर त्याची उत्पत्ती बी होती जास्त आणि ती बरंच जास्त उत्पत्ती झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांकडून आम्ही विकत पण घेतो.
बर.
आम्हाला पुढं मागणी जास्त असल्यामुळं आम्हाला बाहेरून पण गांडूळ आम्ही विकत घेतो.
बर. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचं नाही जर खपलं तरी तुम्ही देखील पुढं विकत घेऊ शकता.
हां, विकत घेतो.
तर मित्रांनो, आपला ब्लॉग कसा वाटला तेवढं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा जर व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.